श्री चक्रधर स्वामी नमः. आज आपल्या श्रीमती सी एम पटेल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या ज्ञान मंदिरात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतरण दिन महोत्सव आणि एस एस सी व एच एस सी शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारोहाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तरी आज आपण सर्व इथे एकत्र आलो आहोत ते आपल्या आराध्य दैवत श्री चक्रधर स्वामींच्या जयंतीनिमित्त. हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनेक मान्यवरांचे सहकार्य लाभलेले, त्याबद्दल कृतज्ञता भावना व्यक्त करण्यासाठी मी आपल्यासमोर जी पी शरणागत सर, विज्ञान शिक्षक, उभा आहे. तर सर्वप्रथम आज या कार्यक्रमामागील प्रेरणास्थान आपल्या श्री चक्रधर स्वामी चे आहे. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपल्याला भक्ती, सेवा आणि सदाचाराचा मार्ग सापडतो. त्या परम कृपावंतांचा आपण सर्वांनी हसतमुख आभार मानूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट के आर शेंडे साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व सचिव श्री चक्रधर बहुउद्देशीय शिक्षण व विकास संस्था गोंदिया यांनी आमच्या सर्वांच्या विनंतीला मान दिला व आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले व आपल्या वाणीतून आजच्या कार्यक्रमाविषयी अमूल्य असे विचार प्रकट केलं, त्याबद्दल मी अध्यक्ष महोदयाचे हसतमुखाने आभार मानतो. त्यानंतर आपल्या या कार्यक्रमाचे विशेष करून दीप प्रज्वलित आजच्या कार्यक्रमाला तेजोमय करणारे आमचे विशेष प्रमुख प्रवक्ते परमपूजनीय पीठाधीश महंत देगावकर बाबा, संचालक महंत श्री अभय राजजी पंजाब महामुनी नागपूर यांनी आपला अतिशय अमूल्य वेळ आमच्या या कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने, आमचे प्राचार्य महोदय, या सर्वांच्या गुरुवर्यांच्या मदतीने, सर्व उपस्थित मान्यवरांच्या मदतीने मी आपले सुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माननीय डॉक्टर जामसिंग भाऊ बघेले, उपाध्यक्ष गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटी व माजी सभापती पंचायत समिती गोरेगाव यांनी सुद्धा आपलं अमूल्य वेळ आमच्या या कार्यक्रमाला दिल्याबद्दल मी सुद्धा आपलं आभार मानतो. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला विशेष करून प्रवक्ते लाभलेले प्रबोधनकार प्राध्यापक भास्कर गायकवाड सर, समाजभूषण पुरस्कार प्राप्त तिरोडा यांनी अत्यंत अतिशय नैतिकता व सामाजिक सुधारणा याविषयी माहिती आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व उपस्थित मान्यवरांना दिलं आहे. त्यांच्या या वाणीतून अतिशय भक्ती कशी असावी याबद्दल सुद्धा माहिती मिळालेली आहे. अंधश्रद्धाविषयी माहिती यांनी आम्हाला दिला आहे. सर, आपण आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालात, आमच्या या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली, त्यानिमित्त मी सुद्धा आपला आभार मानतो आहे. त्याचप्रमाणे अलौकिक सुंदर असं अप्रतिम जे वाणीतून विचार प्रकट झाले असतात आणि सदैव आम्ही ज्या ज्या ठिकाणी ट्रेनिंगला जातो त्या त्या ठिकाणी सरांचे वक्तव्य अतिशय सुंदर आणि अलौकिक आम्हाला निदर्शनामध्ये येत असते. असे आमचे परम गुरु असे श्री के एस वैद्य सर, प्राचार्य, आदिलोक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बोरुंदा सर, आपण आमच्या या कार्यक्रमाला आपले उपस्थिती दर्शविलेली आहे, त्याबद्दल मी आपले सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करीत आहे. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी स्वरूपामध्ये माननीय डॉक्टर के आर शेंडे साहेब, उपाध्यक्ष, श्री चक्रधर बहुउद्देशीय शिक्षण व विकास संस्था गोंदिया, उपस्थित व्यासपीठ, सर्व मान्यवर आणि सर्व या ठिकाणी पालकवर्ग आणि सर्व माझे लहान विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्या सहकार्यामुळे या ठिकाणी आपला कार्यक्रम हा यशस्वीरित्या पार पडलेला आहे.